नमस्कार मित्रांनो, आज आपण german भाषेमध्ये कपड्यांच्या खरेदीसाठी काही खास वाक्यं शिकणार आहोत, जी तुम्हाला नक्कीच उपयोगी पडतील. तुम्हाला काही आवडल्यास हे कितीला आहे असे विचारायला शिका, ज्याला जर्मनमध्ये Was ist das म्हणतात. हे सुंदर ड्रेस कितीला आहे असे विचारण्यासाठी Was ist das dieser schöne Dress असे म्हणा. जेव्हा तुम्हाला एखादी गोष्ट खरोखर आवडते तेव्हा मला हे हवे आहे असे म्हणायला शिका, म्हणजेच Ich möchte das. मी हा कोट घेईन, Ich möchte das dieser Mantel. असे सांगून तुम्ही तुमची खरेदी निश्चित करू शकता. कधी कधी आकार जुळत नाही तेव्हा हे मला फिट होत नाही हे सांगायला शिका, ज्याला das passt nicht म्हणतात. माफ करा, पण ही पॅन्ट मला तशी फिट होत नाही. Entschuldigung, aber diese Hose, das passt nicht. जर तुम्हाला वेगळ्या आकारात काही हवे असेल तर माझ्याकडे एक वेगळा आकार आहे असे म्हणा, म्हणजेच Ich habe eine andere Größe. मला हे शर्ट वेगळ्या आकारात हवे आहे. Ich habe eine andere Größe dieses Shirts. तर या नवीन शब्दांनी तुमची german शॉपिंग नक्कीच सोपी होईल.